उपवासिका अर्थात वात्रटिका आपल्यासमोर ठेवतोय. पंतप्रधान असू देत किंवा मोठा विचारवंत, घरी जिथे ताट मिळतं तिथे ताटाखालचं मांजर होण्यातच धन्यता असते, नाहीतर पंचायत होऊन जाते. एकदा एका विचारवंताला बायको म्हणाली बेअक्कल. एकदा एका विचारवंताला बायको म्हणाली बेअक्कल. त्याला वाटले उगीचच करत असावी ती नक्कल. त्याला वाटले उगीचच करत असावी ती नक्कल. त्यानेही मग लढवायला घेतली एक शक्कल. त्यानेही मग लढवायला घेतली एक शक्कल. पण त्याआधीच पडले त्याला टक्कल. पण त्याआधीच पडले त्याला टक्कल. घडले एवढे कारण तो बाजारातून आणायचे विसरला होता बक्कल. तो बाजारातून आणायचे विसरला होता बक्कल. बघा पुढची एक. झुरळ पॅन्टमध्ये शिरल्याप्रमाणे, झुरळ पॅन्टमध्ये शिरल्याप्रमाणे ती माझ्या मनात शिरली. झुरळ पॅन्टमध्ये शिरल्याप्रमाणे ती माझ्या मनात शिरली आणि सबंध जीवनात नुसती खाज खुजलीच उरली. एक किडा डोळ्यात कडमडला. बघा, बरेचदा असा वाईट अनुभव कुणालाच येऊ नये, शत्रूला सुद्धा येऊ नये असं म्हणतो मी. एक किडा डोळ्यात कडमडला आणि बिचाऱ्याचा लवला डोळा. एक किडा डोळ्यात कडमडला आणि बिचाऱ्याचा लवला डोळा. शेजारीन बाईला वाटला चाळा. शेजारीन बाईला वाटला चाळा आणि तिनं चवताळून त्याचा दाबला गळा. तिनं चवताळून त्याचा दाबला गळा. बघा, एक होते अधिकारी, एक होते अधिकारी, त्यांनी केली पंढरीची वारी. एक होते अधिकारी, त्यांनी केली पंढरीची वारी. तेव्हापासून ते स्वतःला म्हणू लागले पंढरी. तेव्हापासून ते स्वतःला म्हणू लागले पंढरी आणि हाताखालच्या शिपायाला म्हणू लागले वारकरी. हाताखालच्या शिपायाला म्हणू लागले वारकरी. एक शेवटची ठेवतोय. एक होते मुख्याध्यापक, एक होते मुख्याध्यापक, ज्ञान त्यांचे भलतेच व्यापक. एक होते मुख्याध्यापक, ज्ञान त्यांचे भलतेच व्यापक. त्यांच्या डोक्यात बसवला होता म्हणे तापमापक. त्यांच्या डोक्यात बसवला होता म्हणे तापमापक. तेव्हापासून तोंडाने ते करीत असत तपक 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 तपक. धन्यवाद, खूप खूप आभारी.